नमस्कार, मी मयुरेश वाघ. आज 27 फेब्रुवारी आहे. आज एका विषयावर मी live येतोय, बोलतोय. कारण असं आहे की आपल्याला माहिती आहे की म्हाडा परिसरामध्ये, आता मी जुन्या जकात नाक्यावर आहे, जो म्हाडा रोड जातो, पुढे नालासोपारा लिंक रोड जातो. आपण हा रोड सुशोभित करण्यासाठी, हा रोड नवीन करण्यासाठी, म्हाडापासून ते नालासोपाऱ्यापर्यंत जाण्यासाठी आपण प्रयत्न केले. 8 करोड 83 लाखाचा तो रोड झाला. म्हाडाचे डिवायडर सुंदर आहेत. म्हाडामध्ये खूप डेव्हलपमेंट गेल्या 2.5 वर्षामध्ये झाली. म्हाडामध्ये पोलीस स्टेशन 11 ऑक्टोबरला गेल्या वर्षी चालू झालं. म्हाडामध्ये सर्वोत्तम नागरी सुविधा होत आहेत. पण एक लोकांच्या तक्रारी येत आहेत की आता जागोजागी खाऊ गल्ल्या तयार व्हायला लागल्यात. खाऊ गल्ल्या, फूड स्टॉल हे ठीक आहे, लोकांना तिकडे स्ट्रीट फूड आवडतं, काही लोकांना स्ट्रीट फूड आवडतं, काही लोक त्याच्या बाजूने आहेत, काही लोक त्याच्या विरोधात आहेत. त्याच्यामधून रोजगार तयार होतो, काही लोकांना रोजगार मिळतो. पण बरेच लोक त्याच्या तक्रारी पण महानगरपालिकेमध्ये करतायत. मग ग्लोबल सिटीमध्ये सगळ्यात जास्त तक्रारी ग्लोबल सिटीमध्ये आहे. त्याच्यानंतर विरार ईस्टला मनवेलपाडा, फुलपाड्यामध्ये तसंच आहे. दिसली जागा की लावली हातगाडी, दिसली जागा की लावली हातगाडी. आता हा म्हाडा परिसर हा सगळ्यात क्लीन चांगला परिसर आहे, पण त्याच्यामध्ये काही रस्त्यांवर रॅश ड्रायव्हिंग होते, काही रस्त्यांवर स्मोकिंग झोन चालू झालेले आहेत, काही रस्त्यांवर कपल होत आहेत. आणि आता जर आपण हा म्हाडा रोड बघितला तर बघा, इकडे या जकात नाकापासून सुरुवात झाली आहे, हातगाड्या लागायला सुरुवात झालेली आहे. आणि इकडे जर आपण बघितलं तर एक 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 करून गाड्या आता वाढायला लागलेल्या आहेत. म्हणजे म्हाडा जो चांगला परिसर आहे, जो आम्ही चांगला परिसर केला, त्या परिसरामध्ये आता या हातगाड्या लागतात. गोकुळ टाउनशिप पोलीस चौकीच्या बाजूला, गोकुळ टाउनशिप पोलीस चौकीच्या बाजूला तिकडे सगळ्या आईस्क्रीम म्हणा किंवा आईस्क्रीम झालं, मोमोज झालं, चिकनची झाली, या सगळ्या गाड्या तिकडे लागतात. आता म्हाडा रोडला सुरुवात झाली आहे. सँडविच, मोमोज, बाकी काही काही बऱ्याच गोष्टी विकतात. आणि इकडे रात्री 1-1, 2-2 वाजेपर्यंत गर्दी असते. काही दिवसांपूर्वी ट्रॅफिक पोलिसांची माझी चर्चा झाली होती, त्यांनी पण सांगितलेलं आणि विरार बोळींज पोलीस स्टेशन आहे, त्यांच्याशी माझी चर्चा झालेली. त्यांनी सांगितलेलं की त्यांनी या सर्व गाड्यावर कारवाई करण्यासाठी सांगितलेलं आहे. माझ्या कुठल्याही एम्प्लॉयमेंट जनरेशनला म्हणजे रोजगार लोक स्वतःचा करतात, त्याला विरोध नाही आहे. पण कोणीतरी कुठल्या तरी एरियामधला कोणतरी असतो, तो गाड्या लावतो, कोणतरी दादा कोणतरी असतो, कोणतरी सांगतो, तो गाड्या लावतो आणि त्या गाड्या लावून त्याच्यामध्ये मग त्यात तो पैसे घेतो. मग महानगरपालिका जर ऑफिशियली परवानगी देऊन फूड स्ट्रीट जर परवानगी देऊन जर लावत असेल तर त्याला काहीच कोणाचाच विरोध नाही. पण हे.
हे असं चालू आहे ना की हे बघा, म्हाडाचे डिवायडर किती चांगले आहेत, स्ट्रीट लाईट, म्हाडाची रोड, ही गेल्या 2.5-3 वर्षातली आमची मेहनत आहे. म्हाडातल्या रहिवाशांना माहिती आहे की म्हाडाची डेव्हलपमेंट कोणामुळे झालेली आहे. म्हाडा रहिवासी एका बाजूने एक हाती आपल्या बाजूने आहेत, आपल्याला समर्थन करतात. पण एक एक करून हे अशा गाड्या लागतात. गोकुळ टाउनशिप पोलीस चौकीच्या बाजूला आईस्क्रीम असेल, सरबत, गोळा, त्याच्यानंतर चिकन, मोमोज या ज्या गाड्या लागतात. महानगरपालिका 40 रुपयाची पावती फाडते. तिकडे आता चालू होतं, अख्खं ग्लोबल सिटीमध्ये झालेलं आहे. त्याच्याबद्दल हजारो लोकांनी तक्रारी सह्या करून केलेल्या आहेत. मी विरोधात कोणाच्याच यासाठी नाही आहे की लोकांचा रोजगार त्याच्यावर चालतं, घर त्याच्यावर चालतं. कोणालाही बेरोजगार कोणी होऊ नये या मताचा मी आहे. कारण रोजगार नाही आहे म्हणून लोक स्वतःचा काहीतरी एक व्यवसाय करतात. मोमोज असेल, चिकन फ्राय असेल, तवा तवा फ्राय, काय काय बऱ्याच छोट्या मोठ्या गोष्टी लोक करतात. मला कोणालाही कोणावर कारवाई व्हावी, कोणाचं नुकसान व्हावं हा माझा उद्देश नाही. हा आमचा उद्देश चांगला आहे. पण काही लोक ही खाऊ गल्लीही तयार करतात कारण त्यांना 3000, 4000, 5000 त्यांचे लोकांकडनं घ्यायचे आहेत आणि मग खाऊ गल्ली तयार करायची आहे. सगळेच लोक काय अस्वच्छता करतात असं नाही आहे, पण बरेच लोक याच्यामध्ये मग अस्वच्छता होणार. रात्री 12, 1, 2 वाजेपर्यंत गाड्या चालतात. तर कुठलं सरबताची गाडी इकडे लागते, ती रात्री उशिरापर्यंत चालते. या खाऊ गल्ल्या सगळ्या होतात आणि लोकांच्या सातत्याने याच्यामध्ये कमेंट येतात की आपलं म्हणणं हेच आहे की महानगरपालिकेने ऑफिशियली फूड स्ट्रीट त्यांना परवानगी देऊन, ऑफिशियल परवाने देऊन, खाद्य परवाने देऊन, विक्रीचे परवाने देऊन ऑफिशियल फूड स्ट्रीट द्यावे आणि महानगरपालिकेने त्यांच्याकडून पैसे घ्यावे. कोणतरी येतो, कुठला तरी येतो आणि कोणतरी सांगतो की लावा तुम्ही, मी आहे, असं व्हायला नको. तर ह्या पूर्ण स्वच्छ शहर, सुंदर शहर, आपलं शहर या संकल्पनेला कुठेतरी बाधा पोहोचते आहे. आणि हे आता म्हाडा रोडला चालू झालेलं आहे. इवन बोळींज पोलीस स्टेशनच्या आजूबाजूला पण गाड्या चालू लागल्या ला, चा म्हणजे लागायला लागल्यानंतर पोलीस इन्स्पेक्टर जे आहेत प्रकाश कावळे, त्यांनी स्वतः त्याची दखल घेऊन सांगितलं की पोलीस स्टेशनच्या आवारात अशा गाड्या लागायला नको. हे म्हाडा रोड मी तुम्हाला सांगितलं, पण तुम्ही जर बघितलं तर हे सगळ्याच ठिकाणी आहे. म्हणजे अगदी तिरुपती नगर भाजी मार्केटच्या आजूबाजूला सगळ्या गाड्या लागल्या आहेत. त्याच्यानंतर गोकुळ टाउनशिप पोलीस चौकीच्या आजूबाजूला आहे. त्याच्यानंतर ग्लोबल सिटी तर सगळी भरलेलीच आहे. त्याच्याबद्दल मी कधी बोलतच नाही, कारण मी बोललो तर लोकांना वाटतं की मयुरेश भाऊ याच्यामध्ये विरोध करतात किंवा मयुरेश भाऊंचा विरोध आहे. माझा कुठल्याही जो रोजगार करतो, जो व्यवसाय करतो त्याला माझा विरोध नाही आहे, पण एक शिस्त पाहिजे. महानगरपालिकेने ऑफिशियली विक्रम यांनी म्हटलं स्थानिक किती आहेत आणि परप्रांतीय किती आहेत. बघा, मी स्थानिक परप्रांतीय हा भेदभाव करत नाही. शेवटी देशाचे नागरिक आहेत, त्याच्यामध्ये मी हा भेदभाव मी करू शकत नाही. पण स्थानिकांना प्रत्येक ठिकाणी वाव हा मिळतोच, मिळालाच पाहिजे. पण त्याचबरोबर जर बाहेरचे कोण असतील तर त्या पोलीस ॲक्शन घेतील. बांगलादेशी किंवा हे असं लोकांच्या तक्रारी आहेत तर त्याच्यावर ॲक्शन व्हायलाच पाहिजे. पण हे ज्या खाऊ गल्ल्या बनतात या महानगरपालिकेने रेग्युलराईज कराव्या. हितेश मिरगोले यांनी कमेंट केले, एक केला सप्पर भारी मयुरेश भाऊ. माझं या व्हिडिओच्या द्वारे आवाहन आहे की या ज्या खाऊ गल्ल्या फक्त विरार वेस्ट नाही, गोकुळ टाउनशिप, तिरुपती नगर, आता म्हाडाला सुरुवात झाली आहे, तिकडे तिरुपती नगर भाजी मार्केटच्या जवळ आहे, ग्लोबल सिटीमध्ये तर अख्खा 300-400 गाड्या लागतात. विरार पूर्वेला आहे, फुलपाडा, मनवेलपाडा, नारंगी, या सगळ्या वडापावच्या गाड्यांपासून सगळ्या या सगळ्या लघु उद्योजक स्वयंरोजगार करणाऱ्यांच्या बाजूने मी आहे. त्यांचा रोजगार करून ते त्यांचं घर चालवतात, पण त्यांच्याकडून मग दुसरं कोणी जर बेकायदेशीरपणे त्यांच्याकडून कोण हप्ते वसुली करते का, त्यांना महानगरपालिकेने रेग्युलराईज करून एक झोन करून द्यावा की हा फूड झोन आहे हा, बरोबर की नाही. वनिता झेंडे यांनी म्हटले की सर रोडवरच गॅस पेटवून जेवण बनवत त्याचं का चालायला काय वाटतंय खाऊ गल्ल्यांबद्दल आपण कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंटची मी वाट बघतो. धन्यवाद. दिनेश सारंगाने परत कमेंट केले, ग्लोबल सिटीला हॉकर्स फ्री करा दादा, ग्लोबल विलेज बनत चाललंय, हप्ते वसुलीबाज लोकांना हटवा, फायदेशीर होईल आपल्याला सगळ्यांना. जे रोजगार जे फूड स्टॉल लावतात त्यांना रेग्युलरच एक जागा करून आपण एक डेडिकेटेड जागा आपण देण्याचा प्रयत्न करू. कोणालाही बेरोजगार करायचं नाही, कोणाचंही नुकसान करायचं नाही आहे. फक्त फुटपाथ अडवू नका, रस्ते अडवू नका आणि एक जागा महानगरपालिका ठरवून देईल, त्याच्यावर महानगरपालिका धोरण आणेल आणि जे काही पैसे द्यायचे ते महानगरपालिकेला, जे काही महानगरपालिका त्यांचे धोरण ठरवेल त्यानुसार करा. सूरज शिंदे यांनी म्हटलं की बांगलादेशी खूप आहेत, त्याकडे लक्ष द्या. दिनेशने परत म्हटलं मयुरेश दादा ग्लोबल सिटी ग्लोबल विलेज बनण्यापासून आपणच वाचवू शकता. ठीक आहे, हे लाईव्ह थांबवतोय. विरारमध्ये हे जे काही अस्वच्छता वाढते, खाऊ गल्ल्या बनतायत किंवा ज्या काही कुठल्या गाड्या लागत आहेत याबद्दल आपलं काय म्हणणं आहे आपण कमेंट करून सांगा. त्याबद्दल आपले आपण लवकरच भूमिका जाहीर करणारच लोकांचा कौल आल्यानंतर. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.